आता सध्या रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती हे निवडणूक आलेले आहेत. त्या निवडणूककरिता अपक्ष फॉर्म म्हणून आम्ही भरलेला आहे. अनेक वर्षापासून समाजकारण करता करता आता आपल्याला निवडणूक लढवायची आहे. कारण की निवडणूक लढवता आपल्याला आली तर आपण काहीतरी करता येईल पुढं. कारण की मग गावातला काम असो किंवा बाहेर काम असो, आज बघायला गेले तर नवी मुंबई पेणपर्यंत डिक्लेअर केला आहे. भविष्यात आपलं नागोठणा पण आहे, जवळच आहे, पंधरा मिनिटाच्या रस्त्यावर आहे. तर इथं विकास कसा व्हायला पाहिजे होता. नॅशनल हायवेपासून हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये सुसुविधा किंवा मोठा हॉस्पिटल करण्यात यायला पाहिजे. आणि त्यानंतर पाण्याचा प्रश्न दोन आहेत, एक पाणी पिण्याचा आणि एक जीव घेण्याचा. जीव घेण्याचा म्हणजे असा की पाणी जेव्हा येतो तर लोकांचा जीव जाण्याची शक्यता असते. कारण की एक दिवस जर पाणी पडला, रात्री पाणी येतो, आल्यानंतर रात्री लोक झोपलेली असतात. कदाचित भविष्यात जर कुठं जास्ती पाणी आला तर लोकांचा जीव जाण्याची शक्यता असते. तर आणि दुसरा विषय फिल्टर पाण्याचा. लोक फक्त पाण्यावर राजकारण करत आलेत, परंतु त्यांनी समाजकारण केला नाही आहे. कारण पाणी लोकांना आवश्यक आहे आणि लोकांची एवढी ऐपत नाही की सगळेच पाणी बिसलरी घेऊ शकतात. लोकांना पाणी गरजू असल्यामुळे फिल्टर पाण्यावर राजकारण करतात नुसता. आणि अनेक नेते आले, हा काय हे पाणी देऊ, ते पाणी देऊ, हे करू, हा विकास करू, तो विकास करू, कधी होणार? फक्त लोकांची काय मतं घेणार का तुम्ही? हा आजपर्यंत मतं घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला, पण तुम्ही लोकांसाठी काय नाही केला. लोकांच्या इथं फक्त Election आला का दारी जाता आणि नंतर लोकांना विसरून जाता, हे कुठपर्यंत योग्य आहे? त्यासाठी आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि राहिला प्रश्न मीरानगर, मीरानगरमध्ये येणं जाणारी शाळेतले लहान लहान मुलं ते मीरानगरवरून शाळेमध्ये एन एच उर्दू हायस्कूलला येतात आणि जे एन एच हायवेला जे ब्रिज झालेला आहे, ब्रिज झाल्यामुळे तिथं सबवे देण्यात येणार होता, पण मीरानगर वासियांसाठी नाही दिला, तो फक्त कंपनीसाठी दिलेला आहे. मीरानगर राहिला पुढं आणि सबवे आला या पुढं, तर ते चुकीचं आहे. तर मीरानगर वासियांसाठी फक्त मतं घेण्यासाठी लोक तिथं जात आहेत, परंतु मीरानगर वासियांचे मुलं आणि त्यांच्यासाठी कोणी आजपर्यंत उभा नाही आणि त्या प्रश्नावर कोणी अजूनपर्यंत लक्ष दिलेलं नाही. तर ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि जेवढा होईल तो लवकरात लवकर आम्ही तिथं सभेसाठी मागणी करून पूर्ण करून देण्याची हे करू. मीरानगरमध्ये आजपर्यंत राहिलेले प्रश्न ते सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि ते सोडून त्यांना न्याय मिळवून देऊ. आजपर्यंत मुस्लिम समाज हा फक्त लोकांचा वोट बँक म्हणून ओळखला जातो. कारण Election आला का मुस्लिम समाजाला काही आपला लॉलीपॉप देऊन फक्त त्यांचा वापर करण्यात येतो आणि वोट बँक म्हणून ओळखला जातो. त्यासाठी मुस्लिम समाजाने पण आजपर्यंत काय आपल्यासोबत अनेक वर्षापासून चाललं आहे ते लोकांनी समजायला पाहिजे आणि पुढचा विचार करून मतदान करायला पाहिजे.
ताई, काय सांगाल, आपण पंचायत समिती निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. काय आपले विकासाचे नेमके मुद्दे आहेत आणि कोणते मुद्दे घेऊन आपण निवडणुकीच्या रिंगणात आहात, काय सांगाल?
माझं नाव शिफा जुईकर. मी नागोठणे पंचायत समितीमधून सत्याहत्तर मधून उभी आहे. आम्हाला फक्त नागोठण्याचा विकास करायचा आहे. दुसऱ्यांसारखा असं नाही की एवढे नेते येतात आजपर्यंत, पण त्यांनी अजूनपर्यंत कोणताच विकास केला नाही. ते आम्हाला फक्त आश्वासनं देतात की आम्ही हे करू, ते करू, पण ते काही करत नाही. वोटिंग पुरता ते येतात, वोटिंग आम्हाला वोट द्या, आम्ही तुमचं सगळं कामं करू, पण ते आजपर्यंत त्यांनी काहीच केले नाही. मेन समस्या आहे ती म्हणजे नागोठण्यामधली पाण्याची. फिल्टर पाणी नाही आहे आणि जास्त पाऊस पडल्यानंतर लगेच पाणी येतो आणि तो पाणी असा येतो की पूर्ण बाजारात सगळ्यांच्या घरामध्ये जातो. दुसरं आहे ते ट्रॅफिक. नागोठणे बाजारामध्ये एवढे ट्रॅफिक होते की मुलांना आपण बाजारामध्ये सोबत घेऊन जाऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर तिसरं आहे ते मीरानगर. मीरानगरमध्ये जे काही मुंबई गोवा हायवेवर जे ब्रिज झाले आहे त्या ब्रिजमधून त्यांना नागोठण्यामध्ये येण्यासाठी सबवे दिलेला नाहीये. ते फक्त सबवे कशासाठी दिलेला आहे तर रिलायन्स कंपनीसाठी दिलेला आहे. म्हणजे त्या मुलांना आज स्कूलमध्ये येण्यासाठी काही सेफ्टी नाहीये. आणि जे आपण नागोठण्यामध्ये घुसतो, घुसल्यानंतर साईडला बघितल्यानंतर इकडे बघू तिकडे बघू सगळीकडे कचराच कचरा असतो आणि नागोठण्या चारही बाजूने तर पूर्ण कचरा, त्याच्यामुळे सगळे आजार बिमारी होण्याची शक्यता असते. ह्यासाठी आम्ही आज उभे आहोत हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आम्हाला विकास करायचा आहे. दुसऱ्यांसारखा असं नाही की स्वतःचे जेब भरायचे, बस आम्हाला फक्त एकच ध्येय आहे की विकास करायचा आहे.